नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत P four Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कागल मुरगुड रोडवर गव्याचे दर्शन, स्थानिकांमध्ये उत्सुकता. कागल मुरगुड रोड तसेच पिंपळगाव, अनंतरोटो, कोगनोळी परिसरात गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून गव्याचे दर्शन होत असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत असून यामुळे परिसरात उत्सुकता आणि काही प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जंगलातून बाहेर पडून मानवी वस्तीजवळ फिरणाऱ्या या गव्याने अनेक ठिकाणी शेतजमिनी व रस्त्यालगत हजेरी लावली आहे. गवे सामान्यतः दाट जंगलात वास्तव्य करतात, मात्र अन्नपाण्याचा शोध, परिसरातील शांतता किंवा जंगलातील हालचालींमधील बदल यांसारख्या कारणांमुळे ते कधीकधी मानवी वस्तीजवळ येतात. कागल, मुरगुड, पिंपळगाव व कोगनोळी परिसरात दिसलेले गवेही त्याच कारणाने बाहेर आल्याची शक्यता मानली जात आहे. शेतकऱ्यांनी सकाळी व संध्याकाळी गवे रस्त्यालगत दिसल्याचे सांगितले असून काहींनी त्याचे फोटो व व्हिडिओही मोबाईलमध्ये कैद केले आहेत. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या भागात गस्त वाढवली असून नागरिकांनी घाबरून न जाता सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. गव्यापासून अंतर राखणे, मोबाईल फ्लॅश किंवा मोठ्या आवाजाचा वापर टाळणे आणि त्याच्या वाटेत न जाणे याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. परिसरात योग्य निरीक्षण ठेवून गव्याला पुन्हा जंगलाच्या दिशेने वळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचेही वनाधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान, अशा वन्य प्राण्यांचा अचानक दर्शनामुळे नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झाले असले तरी त्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे, असेही वनविभागाकडून नमूद करण्यात आले आहे. कागल मुरगुड मार्गावरील वाढत्या वन्यजीव हालचालींचा स्थानिकांवर काय परिणाम होतो आणि वनविभाग पुढील काळात कोणती पावले उचलतो, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.